नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त. तर दत्तावताराच्या तीन कथा आहेत, त्यापैकी पहिली कथा आपण श्रवण करणार आहोत. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तीन देवतांचे अंश एकत्र येऊन दत्तावतार झाला. त्यामुळे ह्या तीन देवतांचे एकत्रीकरण दाखविणारे तीन मुखे आणि सहा हात दत्तमूर्तीला असतात. खालच्या दोन हातात माला आणि कमंडलू, मधल्या दोन हातात डमरू आणि त्रिशूल, वरच्या दोन हातात शंख आणि चक्र अशा वस्तू असतात. माथ्यावर जटाभार असतो. साऱ्या अंगाला विभूती लावलेली असते. पायात खडावा असतात. व्याघ्रचर्माचे वस्त्र दत्तात्रेयाने नेसलेले असते. त्याच्या काखेत झोळी असते. दत्तमूर्तीच्या मागे गोमाता उभी असते व चार कुत्री जवळ असतात. गुरुदेव दत्त असे म्हटल्याबरोबर दत्तात्रयाचे वरील रूप डोळ्यासमोर येते. अशा गुरुदेव दत्ताला साष्टांग नमस्कार असो. तर पहिली कथा सुरू करण्यापूर्वी थोडं दत्त स्मरण करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर कृतयुगातील गोष्ट, भारतात अनेक ऋषीमुनी वास करत होते. त्यात अंत्री नावाचे एक ऋषी होते. ते मोठे तपस्वी होते. अनुसूया ही त्यांची पत्नी, ती मोठी पतिव्रता होती. अनुसूयेची ही कीर्ती सगळीकडे पसरली होती. एकदा नारदांना वाटले गंमत करावी. मग ते स्वर्गात गेले. भगवान विष्णूच्या घरी गेले. त्यांनी लक्ष्मीचे दर्शन घेतले. बोलता बोलता ते म्हणाले, आहो, या जगात सर्वश्रेष्ठ पतिव्रता कोण असेल तर ती अंत्री ऋषींची पत्नी अनुसूया. म्हणजे माझ्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता? अहो, अनुसूयेची सर कोणालाच येणार नाही. ठीक आहे, आम्ही पण पाहू तिची परीक्षा. नारदांचे काम झाले. ते तिथून निघाले आणि कैलासावरील पार्वती मातेकडे गेले. पार्वती मातेने त्यांचे स्वागत केले आणि विचारले, काय नारदा, तुम्ही साऱ्या जगात हिंडता, मग काही नवल विशेष सांगाल की नाही? नवल विशेष काय, पण पृथ्वीवर अनुसूया नावाच्या एका सतीचे दर्शन झाले. तिच्यासारखी साध्वी आणि पतिव्रता स्त्री त्रिभुवनात कोणी नसेल. नारद तिथून निघाले आणि ब्रह्मदेवाच्या घरी गेले. ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री, तिच्यासमोरही त्यांनी सती अनुसयेचे वर्णन केले. लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री या सर्वांना वाटू लागले, आपण एवढ्या देवस्त्रिया आणि आपल्या चारित्र्यापुढे नारद अनुसयेचा एवढा दिमाग काय दाखवताय? झाले. लक्ष्मीने विष्णूजवळ हट्टच धरला, एवढी कोण ही मोठी अनुसया? तुम्ही तिच्या घरी जा आणि तिचे सत्वहरण करून या. विष्णू निघाले. पार्वतीनेही शंकराकडे तोच हट्ट धरला आणि शंकरही निघाले.
सावित्रीने ब्रह्मदेवापुढे तसाच हट्ट केला तेव्हा ब्रह्मदेवही निघाले. वाटेत विष्णू, शंकर, ब्रह्मदेव यांची गाठ पडली. त्यांनी एकमेकांची चौकशी केली. प्रत्येकाचे आपले एकच उत्तर, आम्ही निघालो पृथ्वीतलावर अत्री ऋषींच्या आश्रमात अनुसूयेचे सत्वहरण करण्यासाठी. मग तिघांनीही अतिथींचे रूप घेतले आणि ते बरोबरच चालू लागले. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. संध्याकाळची वेळ होती. अत्री ऋषींच्या आश्रमातील दरवाजात तीन अतिथी आले. अत्री ऋषी संध्यावंदनादी कर्मात मग्न होते म्हणून अनुसूया पुढे आली. अतिथींनी भोजन मागितले. अनुसूयेने त्यांना थांबविण्याची विनंती केली, परंतु सत्वहरण करण्याच्या हेतूने आलेले ते अतिथी म्हणाले, तू विवस्त्र होऊन भोजन वाढीत असशील तरच आम्ही भोजन स्वीकारू. अतिथींची ही विचित्र मागणी ऐकताच अनुसूया चकित झाली. ती आश्रमात गेली. तिने पतीच्या कमंडलूतील तीर्थ घेतले व बाहेर येऊन ते अतिथींच्या अंगावर शिंपडताच त्या तिन्ही अतिथींची तीन छोटी छोटी बाळे बनली. त्या गोजीरवाण्या बाळ बालकांना पाहताच अनुसूयेला आनंद झाला. तिने त्या बालकांना दूध पाजले. ती त्यांचे संगोपन करू लागली. दोन दिवस होऊन गेले तरी विष्णू परत आले नाहीत म्हणून लक्ष्मी त्यांची वाट पाहत होती. इतक्यात नारायण नारायण असे शब्द तिच्या कानावर आले. नारद मुनी तेथे आले. त्यांनी सांगितले, अहो भगवान विष्णूची आता कसली वाट पाहता? सती अनुसूयेने आपल्या सामर्थ्याने त्यांना एक गोजीरवाणे बालक करून टाकले. आश्चर्य आहे. मग आता मी काय करायचे? लक्ष्मीने विचारले. काय करायचे म्हणजे अनुसूयाच्या आश्रमात जायचे आणि तिच्याजवळ आपल्या पतीची भिक्षा मागायची. सतीच्या सत्वहरणाचा प्रयत्न केला म्हणजे असे होते, नारदांनी म्हटले. नारद तिथून निघाले आणि कैलासावर पार्वतीकडे गेले. तिथून निघाले आणि ब्रह्मदेवाच्या घरी जाऊन सावित्रीलाही त्यांनी अनुसूयेच्या आश्रमातील वृत्तांत सांगितला. नारदांच्या सांगण्याप्रमाणे लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री या तिघीजणी अनुसूयेच्या आश्रमात आल्या. त्यांनी आपले पती परत देण्याची अनुसूयेला विनंती केली. अनुसूयेने त्यांना आश्रमात नेले. तेथे तीन पाळणे होते. त्या पाळण्यात तीन गोजीरवाणी बालके हसत होती, खिदळत होती. अनुसूया त्या बालकांकडे पाहत म्हणाली, तुमचे पती काही आश्रमात आले नाहीत, पण तीन अतिथी आले होते. त्यांचीही तीन बालकी झाले. ती माझ्या आश्रमात आहेत. त्यात तुमचे पती असतील तर घेऊन जा. अखेर त्या तीन अतिथी स्त्रियांची केविलवाणी स्थिती पाहून अनुसूयेने अत्री ऋषींच्या कमंडलूतील पवित्र तीर्थ त्या बालकांवर शिंपडले व मनात पुन्हा आपली मूळ स्वरूपे घेण्याची त्यांना विनंती केली. त्यासरशी त्या तीन बालकांच्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव उत्पन्न झाले. अनुसूयेने त्यांना नमस्कार केला. देव म्हणाले, माते, आम्ही आता परत जातो. तुझ्या पातिव्रत्याच्या प्रभावाने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तुला हवा तो वर मागून घे.
अनुसूया म्हणाली, देवा, माझी दुसरी काय इच्छा असणार? बालरूपाने तुम्ही माझ्या घरी राहावे आणि मी तुमचे संगोपन करावे हीच माझी इच्छा. तिन्ही देवांनी तिच्या इच्छेनुरूप तिच्या पोटी जन्म घेण्याचे मान्य केले आणि अशा प्रकारे दत्तात्रयांचा जन्म झाला. त्या तीन देवांच्या आशीर्वादाने ब्रह्मदेवाच्या कृपेने सोमचंद्र, श्री विष्णूच्या कृपेने दत्त आणि शंकराच्या कृपेने दुर्वासा असे अनुसूयेला तीन पुत्र झाले. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी माता अनुसूयाची इच्छा पूर्ण केली. तर दत्त अवतारातील पहिली कथा इथे समाप्त झालेली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त.